Satpur Ambad link road परिसरातील म्हाडा कॉलनी गोदावरी नगर येथे रूम नंबर 788 या ठिकाणी घरी एकटा असलेल्या तरुणाने गळफास घेत आपली जीवनयात्रा संपविल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सविस्तर असे की म्हाडा कॉलनीतील गोदावरी नगर तुळजाभवानी मंदिराजवळ रूम नंबर 788 या ठिकाणी वास्तव्यास असलेले आई-वडील व मुलगा प्रीतम प्रशांत बेलेकर राहत होते. आई-वडील दोघेही कामाला गेले असता प्रीतम हा घरी एकटा होता. प्रीतमने एकटा असल्याचा फायदा घेत गळफास घेत आत्महत्या केली आहे. ही बाब लक्षात येताच प्रीतमला तात्काळ हॉस्पिटलला नेण्यात आले, परंतु डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केले आहे. या घटनेची माहिती स्थानिकांना समजताच त्यांनी तात्काळ पोलिसांना कळवले. MIDC Chunchale पोलिसांनी तात्काळ घटनास्थळ गाठत घटनेचा पंचनामा केला आहे. MIDC Chunchale police चौकीचे पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांच्या मार्गदर्शनाखाली या घटनेचा पुढील तपास पोलीस कर्मचारी झोले करीत आहेत.
ताई, काय प्रकार झाला इथं?
आमच्या इथं बेलेकर राहतात, प्रशांत बेलेकर.
हं, हं,
त्यांच्या मुलाने सकाळी 10 ते 9च्या दरम्यान फाशी घेतली.
हं, हां,
तर ते आईवडिलांना काहीच माहीत नव्हते, आईवडील पण घरी नव्हते. तर त्याचे चुलते आमच्या इथं राहतात.
हं,
आता आमच्या इथूनच त्याचे विधिमार्ग झाला.
हं, हां, हां.
तर आईवडिलांचं काहीच त्याला म्हणजे कळवलंच नाही त्यांनी का आईवडिलांना माझं असं झालं का काय झालं, ते कोणालाच माहिती नव्हतं. आम्हीच फोन केले, त्यांना बोलून घेतलं. ते प्रथमेश
काय नाव होतं त्या मुलाचं? बेलेकर.
काय प्रीतम बेलेकर.
प्रीतम बेलेकर.
हो, प्रीतम बेलेकर.
त्यावेळेस घरी कोणी नव्हतं का?
कोणीच नव्हतं, आई नव्हती, वडील नव्हते, तो एकटाच होता.
तो एकटाच होता. हां, मग नंतर पोलिसांना कोणी स्थानिकांनी कळवलं का?
स्थानिकांनी कळवलं त्यांना, पोलिसांनी तिथं कळवलं त्यांना, स्थानिकांनी कसं आजूबाजूच्या लोकांनी कळवलं अशी अशी घटना झाली.
हं, हं,
मग त्यांना एक मुलगी आणि एक आई, एक बाई आली, ते रिक्षात घेऊन गेले. त्यांनी आम्हाला पण काही सांगितलंच नाही का बा तुमच्या मुलाचं इथं असं असं झालंय बा असं.
हं, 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 हं. काय सांगाल, अशा तरुण हे आत्महत्या करता आहे, आई वडिलांना आपण काय आव्हान कराल एक आई म्हणून?
आई वडिलांनी लक्ष द्यायला पाहिजे मुलांकडं, नाही करायला पाहिजे मुलांना, सगळ्यांनी समजून घ्यायला पाहिजे. मुलांनी पण आई वडिलांना समजून घ्यायला पाहिजे. आज आई वडिलांनी त्यांच्यासाठी किती काय केलेलं असतं, त्याची आई वडिलांची मुलांना आता आताच्या मुलांना अजिबात किंमत राहिली नाही.
हं, हं, हं,
आई वडील त्यांच्यासाठीच कष्ट करतात, मुलांनी काळजी घ्यायला पाहिजे बुवा त्यांची, असं आई वडिलांची पण काळजी घ्यायला पाहिजे त्यांनी.
हं,
का आपले आई वडील आपल्यासाठी एवढे कामं करतात, लहानसं मोठं केलेलं असतं आणि शेवट ते अशी घटना करतात म्हणजे खूप वाईट करतात मुलं आता.
हं, हं. पोलीस प्रशासन तात्काळ दाखल झालं होतं का?
हो, झालं होतं. पोलीस वगैरे सगळे आले, त्यांनी इन्क्वायरी वगैरे केली, येऊन त्यांचे कामं ते करून गेले लगेच.
हं, हं.